Satara Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार narendra patil यांनी lonand येथे प्रचार रॅलीचे आयोजन केले होते. यावेळी खासदारांनी सातारमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही अशी टीका महायुतीचे नेते narendra patil यांनी केलेली आहे. पाहूयात ही बातमी. lonand येथे satara Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार narendra patil यांची लोणंदमध्ये प्रचार रॅली लोकांसमवेत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि जशी जनता माझ्यासोबत आहे तशी येणाऱ्या 23 तारखेलाही माझ्यासोबत असेल. यावेळी लोणंदचे उपनगराध्यक्ष किरण पवार, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव शेळके, विनोददादा क्षीरसागर, राहुल गाडगे, किरण शेळके, शिवसेना शहर प्रमुख संदीप शेळके, युवासेना प्रमुख शंभूराजे भोसले, लक्ष्मणराव जाधव, संतोष मुसळे, सुनील यादव, प्राजित परदेशी व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच प्रचारादरम्यान narendra patil यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या lonand येथील बाबासाहेबांच्या स्मारकास पुष्पहार घातला व अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकास देखील पुष्पहार घातला.
शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवत असून गेले 10 वर्ष झाली satara विकासापासून वंचित राहिलेला आहे, हे सर्व सातारकरांना माहीत आहे, म्हणून एवढा मला चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. सन्माननीय विद्यमान खासदारांना सातारकरांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अपयश आले हे जग जाहीर आहे. दुष्काळाबद्दल ते काही करू शकले नाही. कमीत कमी आपल्या satara जिल्ह्यामध्ये इतकी महत्त्वाची धरणं आहेत, त्या धरणांची पाणी हे दुष्काळ भागामध्ये पोचू शकत होते, ते त्यांनी पोचवलेलं नाही आहे. satara जिल्ह्यामध्ये पर्यटन स्थळं एवढी मोठी आहेत, पण त्या पर्यटन स्थळाला कुठेही व्यवस्थित चालना मिळाली नाही, त्यामुळे रोजगार निर्मिती झाला नाही. तो एक दुसरा माझा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आहे की छत्रपती शिवरायांचे जे किल्ले होते, ज्या किल्ल्यांचं 5 किल्ले आपल्या satara जिल्ह्यामध्ये आहेत, त्या 5 किल्ल्यांची कुठेही व्यवस्थित डागडुजी होत नाही, तिथं त्यांचं दुर्लक्ष आहे. satara शहरामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक बनवण्याकरिता एक इमारत बांधून पडली आहे. गेले काही वर्ष झाले त्या इमारतीच्या आतल्या कामाकरिता 5 कोटी रुपये PWD मध्ये पडलेले आहेत, तरी त्यांनी त्या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही आहे. सगळ्यात मोठी समस्या ही टोल नाक्याची आहे. जर कोल्हापूरमध्ये टोल मुक्त होऊ शकतो, गडकरी साहेब काही राज्यामध्ये टोल मुक्त करू शकतात, मग हे छत्रपतींनी जे 2 टोल चालू ठेवलेले आहेत, हे 2 टोल का चालू केले, का त्यांनी बंद केले नाही, का कमीत कमी सातारकरांच्या जनतेसाठी हे टोल मुक्त का झाली नाही?
हे सगळे विषय घेऊन मी या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे. जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. बऱ्याचशा गावागावामध्ये भेटलो तर लोकांनी सांगितलं की खासदारच दिसत नाही, खासदाराचा फंड दिसत नाही. त्याच्यामुळे आता दिसणारा खासदार, सभागृहामध्ये प्रश्न विचारणारा खासदार, लोकांच्यासाठी सभागृहामध्ये भांडणारा खासदार, या खासदाराची लोक अपेक्षा करतात. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या 23 एप्रिलला धनुष्यबाण या चिन्हावरती बटन दाबून सातारकर मला या ठिकाणी निवडून देतील.
Narendra Patil साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटिल साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील जी, एक लोणंदकरांबरोबर सगळ्यांसोबत एक सामूहिक फोटो काढा.
काढा ना, या ना, या ना.
हे थांबून घ्या सगळे, सगळे थांबून घ्या.
कोण काढणार आहे ते सांगा.
हा, एक जण थांबून.